Ghe Bharariमध्ये आमचा नेहमीच प्रयत्न असतो तुम्हाला अपडेटेड ठेवण्याचा, मार्केटमधले नवनवीन ट्रेंड्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. चला पाहूया असंच काही खास.
हाय, मी मृण्मयी अवचट. खूपदा आपल्याकडे चांगल्या कंडिशनमधल्या सिल्कच्या साड्या असतात. या साड्यांपासून आपण कमी खर्चात आपल्यासाठी छानसे कुर्तीज किंवा लेटेस्ट ट्रेंडचे ट्युनिक्स हे आपण करू शकतो. असंच एका माझ्या क्लायंटसाठी केलेला मी आज हा प्रकार दाखवते आहे. तिची सिल्कची साडी होती, तिची अतिशय आवडती साडी होती, चांगल्या कंडिशनमध्ये होती, बेज आणि ब्लॅक कलरची ही साडी होती. ही साडी होती आणि त्याला हे असे काठ होते. या काठांचा मी वापर खूप कमी केला आहे. जनरली काठांचा वापर आपण कमी केला तर ती जुन्या साडीपासून केलेली गोष्ट आहे असं आपल्याला कळत नाही. ही जुनी साडी घेऊन मी त्याचा हा ट्युनिक बनवला आहे. त्याला हे काठ जे आहेत ते साईडला छोटे लावले आहेत मी आणि त्याला एक हा रेड कलर इंट्रोड्यूस केला आहे. लाल रंगाने ब्लॅक अँड व्हाईट किंवा बेज अँड ब्लॅक या रंगाला खूप छान एक उठाव मिळतो. त्याला हे असे लटकन दिले आहेत साईडला. ही लॉंग कुर्ती केली आहे स्लिट्स बरोबरची आणि ती साडीपासून केलेली नाही आहे असं असं जाणवायला, असं भासवायला याला गळ्यालाही थोडीशी मी हँडवर्क केलेलं आहे. तुम्ही हँडवर्कच्या ऐवजी एखादी लेस लावू शकता, तुम्ही छोटंसं पायपिंग त्याला देऊ शकता किंवा अगदी खूप फॅन्सी एम्ब्रॉयडरी न करता साधे तुम्ही टाके देऊ शकता, जे चेन स्टिच म्हणतो किंवा घर घरगुती आपण जे क्राफ्टमध्ये शिकतो अशा पद्धतीचे तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचे टाकेही देऊ शकता आणि याला एक हायलाईट करू शकता. हा स्ट्रेट कटचा आहे आणि हा खूप फिटिंगचा कुर्ता केला नाहीये. जुन्या साडीचं तुम्ही जेव्हा कुर्तीज बनवता तेव्हा एका गोष्टीचं लक्ष नक्की ठेवा, ते म्हणजे खूप फिटिंगच्या कुर्ती करू नका. साडीमध्ये कदाचित तेवढी ताकद नसेल त्यामुळे ती टिकणार नाही. आता ह्या कुर्तीला मॅच करायला हा एक मी प्लेन ब्लॅक कलरचा फुल लेंथ Dress केलाय. याला कळ्या दिल्या आहेत. हे साधं फॅब्रिक आहे, कॉटन सिल्क मिक्स तुम्हाला मिळतं किंवा पॉलिस्टर बेस सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ज्याच्याने फॉल चांगला येईल, किंवा एखादं तुम्ही रेयॉन घेऊ शकता. ब्लॅक तुमच्याकडे जॉर्जेटची एखादी जुनी साडी असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. याला बोट नेक केलाय, स्लीवलेस केलाय, मागे झिप देऊन याला फिटिंग दिलंय चांगलं. आता या फुल लेंथ Dress वरती तुम्ही ही कुर्ती लेअर म्हणून ऍड करू शकता. दोन्हीही का कुर्तींना लाइनिंग लावलेलं नाहीये, कारण दोन्हीही लेअर हे आपण एकत्र केले तर ते अजिबात ट्रान्सपरंट वाटत नाहीत आणि त्याचा लुकही छान येतो, फॉलही चांगला येतो. आणि ह्या साडीच्या कुर्तीला याच्यावरती असा घातलाय. आता तुम्ही बघू शकता हे साईडनी हे आतला हा ब्लॅक Dress दिसतो आणि हे लटकन दिसतात आणि हा जो काठाचा वापर आहे हा इथे करण्यात आला आहे. हे काठ खाली किंवा टिपिकली स्लीव्हजला न लावता मी याचा वापर साईडला केला आहे.
ही साडी असल्याकारणाने याचा फॉलही खूप छान येतोय. याला थोडं फिनिशिंग द्यायला आतमध्ये स्लिटला हे असं गोल्डन गोटाचं फेसिंग दिलंय आणि हा असं जुन्या साडीपासून हा एक ट्युनिक Dress मी तयार केलेला आहे. कपाटात अशा अनेक पडलेल्या तुमच्या सिल्क साड्यांचा तुम्ही खूप छान पद्धतीने उपयोग करू शकता. कमी किमतीमध्ये, कमी खर्चामध्ये लेटेस्ट ट्रेंडप्रमाणे असे ट्युनिक ड्रेसेस तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला फुल लेंथ Dress बरोबर हा घालायचा नसेल तर अशा प्रकारचा तुम्ही ट्युनिक पलाझोज बरोबर घालू शकता, चुडीदार बरोबर घालू शकता किंवा स्कर्ट बरोबर सुद्धा घालू शकता.